नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बोलतोय की ज्या पेशंटमध्ये वारंवार नैसर्गिक गर्भपात झालेला आहे त्यांना टेस्टट्यूब बेबी ट्रीटमेंटमध्ये कोणती आधुनिक तंत्रज्ञान सध्या उपलब्ध आहे. थोडक्यात सांगायचं तर अत्यंत नवीन आलेलं जे LIT म्हणजे लिम्फोसाइट इम्युनायझेशन थेरपी आहे त्याबद्दल थोडक्यात बोलूया. बऱ्याच पेशंटमध्ये असं जाणवतं की जेव्हा गर्भपात होतो, बाळ नैसर्गिकदृष्ट्या चिकट राहतं व्यवस्थितशीर, पण पुढे वाढत नाही किंवा वारंवार गर्भाशयाच्या पिशवीतनं ते बाहेर टाकलं जातं. ह्याची कारणं जी काही असतात ती रक्तातले तपास, सोनोग्राफी, काही जेनेटिक टेस्टिंग यांनी बरीचशी कारणांचे रिपोर्ट पण आपण काढून घेतो. पण साधारण एक 10% पेशंटमध्ये हे सर्व रिपोर्ट्स नॉर्मल असूनही नेमकं कारण आपल्याला समजत नाही. जरी अशा पेशंटमध्ये टेस्टट्यूब बेबी केलं तरी सुद्धा ते गर्भपात होण्याची शक्यता असते. आणि असे जे अज्ञात असतात ज्यांच्यामध्ये नेमकं कारणच समजलेलं नाहीये त्यांना आजकाल रिसेंट तंत्रज्ञान जे आलेलं आहे त्याला LIT therapy असं म्हणायचं. ह्यामध्ये जे आपण तिच्या पतीचं ब्लड घेतलं जातं आणि विशिष्ट प्रोसेसिंग करून आपण गर्भाशयाच्या पिशवीमध्ये आत आणि काही वेळेला शिरेमध्ये म्हणजे स्टेम सेल थेरपी सारखी आधुनिक तंत्रज्ञान ह्यामध्ये उपलब्ध आहे. ह्याचं बेसिक लॉजिक आहे की जे बाळ स्वतःचं न समजता बाहेर टाकलं जातं, ज्यामध्ये अँटीबॉडीजची ॲक्शन असते, ही ॲक्शन कमी केल्याने बाळ अधिक चिकटून राहावं आणि पुढे चांगलं 9 महिने वाढावं ह्यासाठी ही लिम्फोसाइट इम्युनायझेशन थेरपी उपलब्ध असते. आता ती सगळीकडे असते का? तर सगळीकडे नसते. त्यासाठी विशिष्ट मशिनरी अवेलेबल असते. बऱ्याच वेळेला IVF सेंटर्समध्ये उपलब्धी असते किंवा नुसते लिम्फोसाइट इम्युनायझेशन थेरपीचे सुद्धा काही सेंटर्स असतात. त्यामुळे जर तुमचा वारंवार गर्भपात झालेला आहे, नेमकं कारण समजलं नाहीये, टेस्टट्यूब बेबी करून सुद्धा गर्भपात झालेला आहे, तर तुम्हाला नवीन आलेलं जे तंत्रज्ञान आहे त्याचा निश्चितपणे फायदा होऊ शकतो. धन्यवाद.